जवळपास तुमच्याच वयाचा असं म्हणायला हरकत नाही. आमचा अनुकूल माळी तो देखील आज पहिल्यांदाच इथे आलेला आहे. अनुकूल छाया माळी हे असं नाव तो लावतो अनेक वर्षापासून, तर अ, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आज तो पहिल्यांदा जरी इथे येतोय तरी आमचा परिचय अनेक वर्षापासून आहे आणि अ, सध्या डोंबिवलीमध्ये राहतो, मूळ धुळ्याचा आहे. लेखक, कवी, निवेदक, रसिक अ, अशा अनेक उपमा त्याच्या नावासमोर आहेत. अखिल भारतीय साहित्य संमेलन चौऱ्याण्णव अ, येथे त्याने अ, त्याला निमंत्रित कवी म्हणून सन्मानाने बोलवण्यात आलं होतं आणि तिथे त्याने कविताही सादर केली होती. त्याचं शिक्षण diploma in B Tech, M E engineering आणि M A B A yogic science आणि त्याचबरोबर M B A in H R असं त्याचं शिक्षण आहे. आणि सध्या भारत गिअर्स लिमिटेड कंपनीत तो अभियंता या पदावर कार्यरत आहे. तर ऐकूया आज अ, अनुकूल इथे आहे, पण तो शिक्षक दिनाची कविता नाही आहे त्याची, ही दसऱ्यानिमित्तची कविता आहे, तर ती आपण ऐकूया.
खरं तर इयत्ता सातवीत असताना एक ओळ मला शिकवली माझ्या शिक्षकांनी आणि त्यानंतर मलाही शिक्षक व्हायला भाग पडलं. ती ओळ म्हणजे खूप कायम कायमस्वरूपी लक्षात ठेवण्यासारखी आहे की विद्यार्थी म्हणजे पाठ शिकत असतात, पण शिक्षकांनी आधी पाठ जगायचा असतो आणि विद्यार्थ्यांना जगवण्यास घडवायचा असतो. तर ही ओळ आयुष्यभर लक्षात ठेवली की आपला शिक्षक आपल्या आतला विद्यार्थी घडत असतो. अनंतराव खूप सुंदर म्हणतात की अक्कन माती चिक्कन माती मातीत जीव रमायचा, उन्हातानात सूर्य साऱ्या उन्हातानात खेळत सारे सुरेश शेवटी दमायचा, दप्तर पडलं पाठीवरती कवळं पाखरू अडकलं, शहरी आलो गावामध्ये सगळं सारं अडकलं, सगळं सारं अडकलं. तर अशा या ओळी. तर कविता मांडतोय दसरा की तुझं नाव गुणगुणताना तुझ्या नावाचं गाणं व्हावं, तुझं नाव गुणगुणताना तुझ्या नावाचं गाणं व्हावं, तू भेटावंस दसऱ्याला आणि उभ्या आयुष्याचं सोनं व्हावं. तुझं गाव सांगताना तुझ्या गावाचं गाव पण भासावं, शहराकडून गावाकडून शहराकडून गावाकडे जाताना पाना फुलात सोनं दिसावं, झेंडूची फुलं सजलेली मुलं आपट्याची पानं घरी असावं, शेणाचं रावण सारलेलं अंगण आंब्याचं तोरण दारी सजावं, आईला भरजरी शालू आईला भरजरी शालू बापाला पांढरं शुभ्र धोतर न्यावं आणि भावाला सदरा आणि ताईला परकं पोलकं घेऊन द्यावं, नव्या उसाचा गोडवा घरात उभा राहावा, नव्या उसाचा गोडवा घरात उभा राहावा, राबराब राबरेला शस्त्राला कुंकवाचा बोर्ड लागावा, राबराब राबरेला शस्त्राला कुंकवाचा बोर्ड लागावा, औंधाच्या वर्षाला औंधाच्या वर्षाला जोंधळ्याला भरभरून दाणं लागावं, औंधाच्या वर्षाला जोंधळ्याला भरभरून दाणं लागावं, आतला रावण जाऊन आतला राम शोधावं, आतला राम शोधावं.
क्या बात है.